भाजप अं, हे फक्त दिशाभूल करणारा एक पक्ष आहे. लोकांना फक्त नादी लावायचं, मतं घ्यायचे आणि परत लोकांकडे फिरकायचं पण नाही. त्यांना फक्त सत्ता लागती. भाजप अं, हे फक्त दिशाभूल करणारा एक पक्ष आहे. दबाव, दहशत, दादागिरी या फक्त गोष्टी आणि राजकारणामध्ये दिशाभूल करणे हे फक्त अं, फंटा राबवायचा आणि निवडणुकीत आपलं त्या ठिकाणी भागून घ्यायचे, ही पद्धत भाजपची आहे. नाही, हे फक्त निवडणुकीपुरते आश्वासन असतात. निवडणूक झाल्यानंतर हे कुठले आश्वासन पाळीत नाही, काय नाही. लोकांना फक्त नादी लावायचं, मतं घ्यायचे आणि परत लोकांकडे फिरकायचं पण नाही. त्यांना फक्त सत्ता लागती, ती कुठल्या पद्धतीने असू, दहशत करून असू, दादागिरी करून असू, वेगवेगळ्या आमिष दाखवून असू, ब्लॅकमेलिंग करून असू, ही फक्त सत्ता मिळवायची, बाकी यांना दुसरं काही घेणं देणं नाही.
साहेब, पुण्यातील चित्र काय वाटतं सध्या?
पुण्या पुणा असो किंवा पिंपरी चिंचवड असो, या शहरामध्ये निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सत्ता या शहरामध्ये बसणं हा एक आशावाद वाटतो.
साहेब, तुम्ही दोन्ही
असो, या पुणे शहराचा विकास करण्यामध्ये सर्वात महत्वाचा सिंहाचा वाटा असेल तो म्हणजे आदरणीय पवार साहेबांचा. या पुणे शहरामध्ये I T park कुणी आणलं? पवार साहेबांनी. औद्योगिकरण कुणी आणलं? पवार साहेबांनी. वेगवेगळे मोठाले प्रोजेक्ट पवार साहेबांनी आणले आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून पुढील कालखंडामध्ये अजितदादांनी काम केलं आणि या पुणे शहराला एक देशामध्ये एक वेगळी उंची घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चित दोन्ही एकत्र आल्यानंतर या शहराच्या विकासाला गती मिळेल ही या ठिकाणी सांगू इच्छितो. मतदारांना एकच आवाहन करतो की ही संधी सर्वात तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी महत्वाची. या ठिकाणी आमचे हे चारही उमेदवार अतिशय प्रामाणिकपणे निस्वार्थी काम करणारे. राजकारणामध्ये बऱ्याच वेळा लोक फक्त सत्ता, सत्तेतून संपत्ती, पण आमचे हे चारही उमेदवार सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय, प्रत्येकाच्या गरिबाच्या झोपडीमध्ये जाऊन त्या ठिकाणी आधार देण्याचं काम करणारे आमचे चारही उमेदवार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतो, नम्र अशी विनंती करतो, ही आपणा सर्वांसाठी महत्वाची संधी आहे. आमचे चारही उमेदवार चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस.